निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा. तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट, शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
नुकतेच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि दादांनी सांगितलं की आपल्याला अपेक्षित असा विजय त्यात मिळाला नाही. खरं म्हणजे काल ज्यावेळेस भारतीय क्रिकेट टीम आली होती त्यावेळेस मी म्हटलं की राजकारणामध्ये कधी कधी डकवर्थ लुईसचा नियम लागतो. जिंकतं कोणी, मतं कुणाला मिळतात, कोणाचा विजय होतो, याचा काही नेम नसतो. आता नुकत्याच झालेल्या महाविकास आघाडी म्हणते आमचा प्रचंड मोठा विजय झालाय. हे खरं आहे की आपल्यापेक्षा त्यांना जास्त जागा मिळाल्या, पण आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाली आणि महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली. केवळ दोन लाख मतं आपल्यापेक्षा जास्त त्यांना मिळाले, पण या दोन लाख मतांमुळे त्यांच्या तीस जागा त्या ठिकाणी आल्या. आता आपण जर निर्धाराने मैदानात उतरलो तर निश्चितपणे पंचवीस लाख मतं आपण त्यांच्यापेक्षा जास्त घेऊ. आणि मी पंचवीस लाख म्हणतोय, पन्नास लाख घेऊ, पण वीस लाख मतं जरी आपण त्यांच्यापेक्षा जास्त घेतली तरी देखील दोनशे जागा आपल्या निवडून येतील. एवढी ताकद आणि एवढं पोटेन्शियल आपल्याकडे आहे. त्यामुळे लोकसभेमध्ये टेक्निकली जरी आपला त्या ठिकाणी पराजय झाला असला तरी देखील महायुती पूर्ण ताकदीने आता मैदानात उतरली आहे. आपल्याला लक्षात आलंय, खरं म्हणजे ते रोज खोटं बोलत होते, पण आपण देखील थोडंसं त्या ठिकाणी गाफील राहिलो की हे तर नेहमीच खोटं बोलतात, यांच्यावर विश्वास कोण ठेवेल. पण दुर्दैवाने रोज खोटं बोलल्यानंतर लोकांच्या मनावर काही परिणाम होतो हे आपल्या लक्षात आलं. आणि मी जसं सांगितलं की आपली लढाई ही तिकडच्या तीन पक्षांशी नव्हती, आपली खरी लढाई चौथ्या पक्षाशी होती. तो चौथा पक्ष होता फेक नरेटिव्ह. रोज खोटं बोल पण रेटून बोल, अशा ज्या काही त्यांच्या पद्धती होत्या त्याच्यामुळे निश्चितपणे काही ना काही परिणाम हा मतदारावर झाला आणि त्याचाच फटका आपल्याला पडला.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
साकूर येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital E C G, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल, साकूर. पत्ता: ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर.